All Exam Katta या यूट्यूब चॅनलवर मी प्राध्यापक शिवदास मुंडे आपल्या सर्व भविष्यातील प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अनुभव बोल अनुभवाचे या सत्रांतर्गत 26 मार्च 2023 या रोजी जी सेट परीक्षा झाली होती, प्राध्यापक पात्रता परीक्षा, त्या पात्रता परीक्षेमध्ये आपल्या क्लासेसचे जे यशस्वी विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू आपण बोल अनुभवाचे या सत्रांतर्गत घेतलेले आहेत. ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे जे मार्कशीट आहेत किंवा यशस्वी झाल्याचा रिझल्ट आहे तो पाठवलेला आहे, ते पण आपण अभ्यासणार आहोत, पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला पण माहीत होईल आणि आपल्या नवीन जे सेट नेटची तयारी करत आहेत त्यांना एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा या सत्रातून मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका, जेणेकरून आपण आज त्या यशस्वी विद्यार्थ्याची इंटरव्ह्यू आहेत, उद्या नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी असाल अशी अपेक्षा. चला तर पहिलं मार्कशीट आहे शिंदे महादेव सरांचं, जे मराठी विषयातून या 26 मार्चला जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये यशस्वी झालेले आहेत आणि त्यांचा इंटरव्ह्यू पण आपण पुढे दाखवणार आहोत. त्यानंतरनं नागरे स्वरूपा लक्ष्मण या मॅडम इकॉनॉमिक्स या विषयातून सेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत 26 मार्च 2023 रोजीची. अभिनंदन मॅडमचं पण, त्यांचाही आपण इंटरव्ह्यू पाहणार आहोत. त्यानंतरनं ज्योत्स्ना मॅडम या पण मराठी विषयातून 26 मार्च 2023ला जी परीक्षा झाली ती परीक्षा मराठी विषयातून उत्तीर्ण आहेत, त्यांचंही अभिनंदन, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. त्यानंतरनं भोंग ज्योती नामदेव या मॅडम देखील मराठी विषयातून सेट परीक्षा 26 मार्च 2023ला झाली उत्तीर्ण झालेले आहेत. मॅडमचं अभिनंदन. त्यांची तब्येत खराब असल्यामुळं त्यांनी त्यांचा अभिप्राय आपल्याला पाठवलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यानंतरनं बाकीचे पण विद्यार्थी आहेत ज्यांचा आपण इंटरव्ह्यू नाही घेऊ शकलो, मात्र त्यांचे मार्कशीट वाघमारे सुशांत मोहन क्वालिफाय, त्यानंतरनं बामणे तुकाराम गोपाल यांचं देखील इंग्लिश विषयातून सॉरी हां अमोल शिवाजी यांचं देखील फिजिकल एज्युकेशन या विषयातून क्वालिफाय आहेत. त्यानंतरनं तृप्ती विजय मॅडम, ते देखील मॅथमॅटिक्स सायन्स या विषयातून क्वालिफाय आहेत. मॅडमचं देखील अभिनंदन. त्यानंतर शिंदे महादेव सरांचा आपण मार्कशीट पाहिलेलं आहे, ते पण क्वालिफाय झालेले आहेत. त्यानंतरनं नागरे स्वरूपा मॅडम, त्यांचंही आपण मार्कशीट बघितलेलं आहे, खूप खूप अभिनंदन. भोंग मॅडम, त्यांचंही मार्कशीट पाहिलेलं आहे, त्यांचा इंटरव्ह्यू पण आपण पाहणार आहोत. अशाच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. आज आपण बोल अनुभवाचे या सत्रात त्यांच्या मते अभ्यास कसा करावा, अभ्यासाची सुरुवात कशी केली होती आणि यश कशा पद्धतीनं त्यांनी संपादन केलेलं आहे ते आपण त्यांच्या तोंडातून ऐकूयात. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी महादेव शिंदे आज तुम्हाला सेट विषयाबद्दल माझं मनोगत व्यक्त करतो आहे. तर जी 26 मार्च 2023ला जी सेट परीक्षा झाली, 38वी सेट परीक्षा, ती परीक्षा मी यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेला आहे. सेट परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर हा सर्वांना अनिवार्य असतो आणि दुसरा पेपर तो आपापल्या विषयांचा असतो. म्हणजे आपल्या MAला जो विषय असतो त्या विषयानुसार तो दुसरा पेपर असतो. पहिला पेपर हा 50 प्रश्नाचा, 50 प्रश्न 100 गुण आणि दुसरा पेपर 100 प्रश्न 200 गुण, असे 300 गुणाची ही सेट परीक्षा असते. तर ही मी सेटसाठी ऑनलाईन SM classes पुणेचे प्राध्यापक आदरणीय शिवदास मुंडे सर यांच्याकडे मी ऑनलाईन क्लासची बॅच घेतली होती. तर या सेटच्या परीक्षेसाठी मला SM classes Pune यांच्या क्लासचा खूप मोठा फायदा झाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी यशस्वीरित्या सेट पहिल्याच प्रयत्नात सेट झालो. कारण आदरणीय शिवदास मुंडे सरांचं ज्यावेळेस आम्ही लेक्चर करायचो त्यावेळेस सर सांगायचे की तुम्ही फक्त सातत्य ठेवा, प्रयत्नवादी राहा आणि सतत जास्तीत जास्त म्हणजे वाचन करा. तुम्ही जेवढं जास्त वाचन करशाल तेवढं सेटच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. कारण ते सांगायचे की ते सलग 3 ते 4-4 तास लेक्चर घ्यायचे ते वेगवेगळ्या विषयाचे. तर ते म्हणायचे की मी 3-4-4 तास सलग लेक्चर घेतो, मी जर 3-3 4-4 तास जर लेक्चर घेत असेल तर तुम्हीसुद्धा माझ्यापेक्षा दुप्पट, म्हणजे माझ्यापेक्षा मी जर 3 तास घेत असेल तर तुम्ही 6 तास दररोज अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, असं सर नेहमी सांगायचे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सेट यशस्वीरित्या पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झालो. खरं तर सेटची सरचं मार्गदर्शन, त्यांची प्रेरणा आणि विशेष म्हणजे सर आम्हाला ज्यावेळेस ते लेक्चर घ्यायचे त्या लेक्चरमध्ये सांगायचे की मी जेवढ्या PDF पाठवतो तेवढ्या PDF तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे त्या PDFचं वाचन करा, जास्त फापट पसारा वाचू नका उगं, पण ते जे योग्य आणि जे कामाचं आहे असंच सर आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे PDFद्वारे पाठवायचे. आणि सरच्या स्वहस्तलिखित नोट्स पण होत्या, त्या स्वहस्ते नोट्सचा पण आम्हाला खूप मोठा फायदा झाला. आणि सरचं नेहमी मोटिवेशन राहायचं की तुम्ही सेट होणारच, म्हणजे ते खच्चीकरण न करता प्रेरणादायी राहायचं, सर प्रेरणा द्यायचं की सर म्हणायचे की तुम्ही 100% सेट होणार म्हणजे होणारच, फक्त तुम्ही प्रयत्न करा, खचून जाऊ नका. कोणता घटक येत नसेल ते मला सांगा, मी आपण त्या घटकावर पुन्हा पुन्हा परत पुन्हा पुन्हा तो घटक घेऊ. परंतु असं की हा घटक हार्ड चालला, हा आम्हाला खूप हार्ड कठीण आहे असं म्हणजे पहिल्या पेपरविषयी तर सरांनी खूप सखोल असं लेक्चरद्वारे मार्गदर्शन केलं आणि पहिला पेपरचा आम्हाला खूप तयारी जोराची करून घेतली. आणि दुसऱ्या पेपर सरांनी सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त आपापल्या विषयाचा जो आपला विषय आहे त्या विषयाचं वाचन जास्त करा, यश निश्चितच तुमचं आहे, फक्त सातत्य ठेवा आणि सातत्य जर असेल तर कोणतीही गोष्ट आपण साध्य करू शकतो आणि मेहनतीच्या बळावर ते निश्चितच साध्य होते असं सरांचं नेहमीच आम्हाला प्रेरणादायी त्यांचं लेक्चर असायचे. कारण लेक्चरच्यातनी त्यांचं सतत म्हणजे लेक्चरला ते कधीही खंड देत नव्हते. एकदा लेक्चर चालू की ते मधात ब्रेक न राहता नॉनस्टॉप 1 ते सव्वा तास त्यांचं लेक्चर राहायचं रोज. पहिल्या अनिवार्य पेपरचा, नंतर दुसऱ्याचं 9, 9:30ला राहायचं. पण त्यांनी असं कंटिन्यू लेक्चर घेतले आणि त्यांचा आम्हाला खूप फायदा झाला. खरंच असे शिवदास मुंडे सरासारखे जर त्यांची लेक्चर जर आपण अटेंड केले तर निश्चितच सेट परीक्षा आपण सहज पास होऊ शकतो, एवढं मी खात्रीने सांगतो. कारण सरांच्यामुळेच मला खूप फायदा झाला. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सरांचे.
एव्हरीवन, आज आपण सेट या विषयावर थोडक्यात बोलणार आहोत. सेटमध्ये दोन पेपर असतात. एक पहिला जो सगळ्यांना कॉमन असतो आणि जो दुसरा पेपर असतो तो आपल्या विषयाचा असतो. पहिला पेपर 50 क्वेश्चन 100 मार्क, दुसरा पेपर 100 क्वेश्चन 200 मार्क, अशी एकूण 300 मार्कांची सेट परीक्षा होते. यामध्ये पहिल्या पेपरची तयारी करत असताना मला प्रोफेसर शिवदास मुंडे सरांच्या क्लासेसचा खूप जास्त फायदा झाला. त्यांचं माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे योगदान आहे. सरांची शिकवण्याची एकदम सोपी पद्धत, सरांचे एकूण मार्गदर्शन आणि सरांचं नेहमी पुशअप करणं, तयारी करत असताना खूप जास्त त्यांचा फायदा झाला आणि आपणही सेट परीक्षा पास होऊ शकतो असा आत्मविश्वास निर्माण झाला. तुम्ही दिवसात 4 ते 5 जरी तास अभ्यास केला तरी तुम्ही सेट परीक्षा इझिली पास होऊ शकता. त्यामुळे तुम्ही नेहमी फक्त सातत्य ठेवा आणि येणाऱ्या सेट परीक्षेला तुम्हाला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Wish you all the best.
नमस्कार, माझे नाव जोशना अलोनी आहे. मी सेट 2023 26 मार्चला जी झालेली आहे ते 142 गुणांनी क्वालिफाय झालेली आहे कॅटेगरी NTCमधनं. त्याकरिता मी सरांचे OOL या अकॅडमीचे बॅचेस जॉईन केले होते, TET, NET आणि सेट या दोघांसाठी पण अशा दोन बॅचेस जॉईन केलेल्या होत्या. त्यापैकी टेटमध्ये मला 92 मिळाले आणि आता 142 जे आहे ते मला सेटमध्ये मिळाले आणि क्वालिफाय पण झालेली आहे. त्यासाठी मी सरांची खरंच खूप खूप आभारी आहे, कारण पहिल्याच प्रयत्नात मी सेट उत्तीर्ण होऊ शकले. सरांनी दिलेल्या नोट्स, निवडक पॉईंट्स आणि अभ्यास कसा करावा, हरलेल्या मनस्थितीत पण योग्य ते मार्गदर्शन करण्याचं कौशल्य जे आहे ना, ते सरांकडेच आहे असे म्हणावं लागेल. कारण योग्य दिशा देणं, एवढ्या मोठ्या फास्ट सिलेबसमध्ये योग्य ती दिशा देणं आणि आपण त्या अनुषंगानं वाटचाल करणं म्हणजे साधं नाही आहे. खरोखर मी सरांची खूप खूप आभारी आहे.
हॅलो, नमस्कार. मी भोंगे ज्योती नामदेव, शिक्षण MA B.Ed Marathi या विद्यार्थिनीनं आपल्या क्लास संदर्भात तिचा अभिप्राय स्वतः पाठवलेला आहे. त्याचबरोबर तिची मार्कशीट ही देखील 26 मार्च 2023ला जी सेट परीक्षा झाली होती त्या संदर्भात. नमस्ते, मी भोंगे ज्योती नामदेव, शिक्षण MA B.Ed Marathi. मी सध्या ज्ञानेश्वर कनिष्ठ महाविद्यालय नेवासा येथे सहशिक्षिका या पदावर काम करते. 26 मार्च 2023 महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा सेट उत्तीर्ण झाले असून या परीक्षेसाठी खूप अभ्यास, सातत्य, आत्मविश्वास ठेवून मी अभ्यास केला आणि विशेषतः प्राध्यापक शिवदास मुंडे सरांचा खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभले. मी त्यांच्या All Exam Katta या क्लासला जॉईन केले होते. मला त्यांच्या शिकवण्यातून या परीक्षेसंदर्भात खूप सकारात्मक दृष्टिकोन मिळाला. त्यांची शिकवण्याची पद्धत सोपी असते. याशिवाय विद्यार्थ्यामध्ये ऊर्जा देण्याचे काम ते खूप चांगल्या प्रकारे करतात. अभ्यास कसा करावा, त्याचे नियोजन कसे करावे हे खूप कटाक्षाने सर सांगतात. सर प्रत्येक विद्यार्थ्याकडे खूप काळजीपूर्वक लक्ष देतात. माझ्या यशामध्ये सरांचा खूप मोठा वाटा आहे. प्राध्यापक शिवदास सरांची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर. हा स्वतः भोंगे मॅडमचा अभिप्राय आहे आणि त्यांनी मार्कशीटही पाठवलेलं आहे, ज्या त्या क्वालिफाय झालेल्या आहेत सेट परीक्षा. बघा, भोंग ज्योती नामदेव, त्यांचा सेट रेफरन्स क्रमांक आहे 6122.
सेट सीट नंबर त्यांचा 707426. आता 26 मार्चची जी परीक्षा होती ती त्यांनी क्वालिफाय केलेली आहे. परत एकदा त्यांचंही अभिनंदन, धन्यवाद. SM classes Pune यांच्यामार्फत सर्व भविष्यातील प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत. आपण बघा, All Exam Katta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून SM classes यांच्या विद्यमानानं सेट परीक्षेची तयारीची बॅच आपण सुरू करत आहोत. सेट परीक्षा पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 मिशन 160, म्हणजेच पेपर 1 आणि पेपर 2चा दोन्हीचा मिळून 160 प्लस स्कोअर आपला झाला पाहिजे या उद्देशानं कष्ट तुमचे, अचूक मार्गदर्शन आमचे. 26 मार्चच्या परीक्षेतील यशस्वी निकालानंतर सेट परीक्षा द्वितीय बॅच 14 ऑगस्ट ते 15 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये सुरू करत आहोत. तरी आपला प्रवेश आजच निश्चित करा. संपर्क प्राध्यापक शिवदास मुंडे, मोबाईल क्रमांक 9689047738. संपूर्ण अभ्यासक्रमाची फीस आहे एकंदरीत 4 ते 4.5 महिन्याची. इतर क्लासेसपेक्षा आपण कमी ठेवलेली आहे, फक्त 4000 रुपये, जी तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये गुगल पे, फोनपे, पेटीएम थ्रू करू शकता. आणि 9689047738 या सेम नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला तो पेमेंट केलेल्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला क्लासच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडले जाईल आणि तुम्हाला सर्व लेक्चर्सला प्रवेश दिला जाईल. सेट परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही महाराष्ट्र सेट 39वी अनिवार्य पेपर 1 आणि पेपर 2साठी पूर्ण कोर्सेस बॅच सुरू केलेली आहे. याचा फायदा ग्रामीण व शहरी भागातील तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना अचूक आणि योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी होणार आहे. या क्लासेसमार्फत यामध्ये आपणास खालील परीक्षाभिमुख अभ्यास साहित्य मिळणार आहे. त्यामधील पेपर 1 आणि पेपर 2चा अभ्यासक्रम, त्यानंतर नियमित लाईव्ह लेक्चर पेपर 1 आणि पेपर 2, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स पेपर 1 आणि पेपर 2, त्याचबरोबर प्रत्येक पेपरसाठी 5 सराव टेस्ट, मागील वर्षाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन स्पष्टीकरणासह पेपर 1 आणि पेपर 2, प्रत्येक रविवारी वैयक्तिक मार्गदर्शन आणि चर्चा, जेणेकरून अभ्यास आपण वैयक्तिक करत असतो त्यामुळं तुम्हाला वैयक्तिक समस्या असू शकतात, त्या सोडवल्या जातील या स्वरूप, त्यामुळे आपण त्या पद्धतीचं चर्चासत्र, वैयक्तिक मार्गदर्शन ठेवलेलं आहे. संक्षिप्त नोट्स पेपर 1 आणि पेपर 2च्या, ज्या तुम्हाला परीक्षेच्या कालावधीमध्ये एका नजरेमध्ये सर्व प्रश्नांचं अवलोकन करायला उपयुक्त ठरणार आहेत. डिस्क्रिप्टिव्ह नोट्स मिळणारच आहेत आणि संक्षिप्त म्हणजे शॉर्टकट नोट्स पण मिळणार आहेत. नोट्स म्हणजे दोन प्रकारच्या. त्यानंतर महाराष्ट्र सेट 39 नोव्हेंबर डिसेंबर 2023 सेट पेपर 2 आता आपल्याला उपलब्ध असणार आहे. दुसरा पेपर मराठी, इतिहास, वाणिज्य म्हणजे कॉमर्स, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, हिंदी, इंग्रजी, ग्रंथालयशास्त्र, मानसशास्त्र, शिक्षणशास्त्र.
या विषयामध्ये पेपर 2 आपल्या सर्वांना उपलब्ध असणार आहे. 14 ऑगस्ट 2023पासून नवीन बॅच सुरू होत आहे. 100% यशाची हमी, कष्ट तुमचं, अचूक मार्गदर्शन आमचं. 8 ऑगस्ट 2023पासून मोफत डेमो नमुना लेक्चर सुरू करत आहोत. त्यानंतर क्लासची वैशिष्ट्ये बघा. 26 मार्च 2023 सेट परीक्षामध्ये अनेक विद्यार्थी यशस्वी. लाईव्ह लेक्चर्स पेपर 1 आणि पेपर 2, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स पेपर 1 आणि paper 2, previous year questions paper questions सराव स्पष्टीकरणासह पेपर 1 आणि पेपर 2 आणि सराव प्रश्न 4000 MCQ जे पेपर 1 आणि पेपर 2 संदर्भात असतील. फीस पेपर 1 आणि पेपर 2ची एकत्रितरित्या 4000 रुपये फक्त. कालावधी आहे 4 ते 4.5 महिन्यांचा कालावधी आहे. त्यानंतर लाईव्ह लेक्चर आपल्या वेळेनुसार आपण कधीही पाहू शकणार आहात, सकाळी म्हणजे आणि ते किती वेळेस देखील तुम्ही पाहू शकणार आहात. त्यानंतर रविवारी वैयक्तिक पातळीवर मार्गदर्शन सर्वांना उपलब्ध होणार आहे आणि यासाठी तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापकांचं मार्गदर्शन तुम्हाला उपलब्ध होईल. पेपर 1 आणि पेपर 2साठी एकूण 5 सराव टेस्ट, म्हणजे तुम्हाला टेस्ट सिरीज पण 5 पेपर 1ची आणि 5 पेपर 2ची पण मिळणार आहे. कष्ट तुमचे, अचूक मार्गदर्शन आमचे. अभी नहीं तो कभी नहीं. संपर्क प्राध्यापक शिवदास मुंडे, मोबाईल क्रमांक 9689047738. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणीला जे सेट नेट परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना तुम्ही शेअर करू शकता, पाठवू शकता, जेणेकरून ते देखील या यशाचे भागीदार होऊ शकतील. सर्वांना परत एकदा सेटच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. यशवंत व्हा नक्कीच, म्हणजे कष्ट करा, प्रामाणिकपणे सातत्य ठेवा, नक्कीच यश तुम्हाला शोधत येईल. धन्यवाद.